माता देवकी अत्यंत तेजस्पुंज होत आहे. चेहऱ्यावरचं तेज अधिक दीर्घ झालंय आणि आश्चर्य तर हे की कुठल्याही प्रकारच्या वेदना होत नाही. जो अनेको लोकांच्या वेदना दूर करायला आला तो स्वतःच्या मातेला कसा काय वेदना दिला. विचारले, काय डोहाळे असे वाटतंय तुम्हाला देवकीजी? वसुदेवांना उत्तर दिलं, मला तर एकच डोहाळे लागले, मज वाटे कृष्ण आनंदी परमानंदी न्हावे. मला तर कृष्ण कृष्ण जप करावासा वाटतोय, मला तर भगवंताचा जप करावासा वाटतोय. ते ते तेज होतं, सगळं भय निघून गेलं, निर्भय झाल्या माता देवकी. या गर्भाचं रक्षण करण्यासाठी रक्षण करण्याची आवश्यकता नाही, ते साक्षात ब्रह्म हे जाणून घेतलं आहे. जितकं तेज देवकीच्या चेहऱ्यावरती वाढत होतं, मुखारविंदावर वाढत होतं, तेवढं माता देवकीच्या चेहऱ्यावरचं ते तेज बघून, मुखारविंदावरचं ते तेज बघून राजा कंस भयभीत होत चालले होते. एक एक करत दिवस गेले. अष्टमी तिथी निवडली होती. अष्टमी तिथी निवडल्यानंतर भगवंताने सुंदर श्रावण मासामध्ये ज्या अत्यंत अद्भुत अशा प्रकारच्या वर्षा ऋतूमध्ये भगवान अवतरित होतात, अष्टमी तिथी निवडतात. इकडे माता यशोदा आणि नंद बाबाजींनी एका सुंदर कन्येला जन्म दिला, पण मात्र ती कन्या विश्रामात आहे. सर्वात प्रथम अवतरित होण्या अगोदर चतुर्भुज स्वरूपाचं दर्शन माता देवकीला करून देतात. काय अद्भुत स्वरूप आहे, तेव्हा अद्भुतम ते स्वरूप. हात जोडूया सर्वांनी. सत्यमकम सत्य प्रपन्न स्वरूप आहे. देवक्या पालितो गर्भे लालत्योकी यशोदया यशोदया युता बालो गोपालो रमताम हृदि. प्रार्थना केली माता देवकीने की प्रभो, ह्या चतुर्भुज स्वरूपाचं दर्शन बघून आम्ही खूप धन्य झालो, पण आमच्याकडचे बालक असे येत नाही, बालरूप धारण करून येतात. हातात शस्त्र नाही निशस्त्र येतात, अंगावरती वस्त्र नाही विवस्त्र येतात, हातावरचे हातामधले शस्त्र भगवान चिन्ह स्वरूपाने धारण करतात, विवस्त्र येतात. आणि त्याच क्षणी भगवान तव अद्भुतम बालक छोटस स्वरूप धारण करून चतुर्भुज रूप सोडून भगवान द्विभुज होतात आणि बाल रूप धारण करतात. बोला कृष्ण कन्हैया लाल की
जय हो.
हरि ओम गणानां त्वा गणपति गं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपति गं हवामहे, निधीनां त्वा निधिपति गं हवामहे, वसो मम अहम जानि गर्भदमाप्तम जासि गर्भदम. हरि ओम. गाईच्या वक्षस्थलातून दुधाच्या धारा आपोआप व्हायला लागल्या. समस्त देवी देवतांनी स्वर्गामधून पुष्पांचा वर्षाव करायला सुरुवात केलेली आहे. सर्वत्र आनंद ही आनंद आहे. इंद्रम नादम मृदंग, इंद्र मृदंग निनाद करताय, भक्त प्रल्हाद करतार वाजवताय, देवर्षी नारद वीणा ऋषीमुनियांचे यज्ञ आपोआप प्रज्वलित झाले आणि भगवान बाल स्वरूप धारण या ठिकाणी अवतार घेत आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय, बोले कन्हैया लाल की.
जय हो.
या ठिकाणी भगवंताला सगळे पहारी करे झोपे गेले, सगळे पहारी करे झोपे गेले आणि टोपलीमध्ये नंद बाबा, टोपलीमध्ये वसुदेवजी महाराज नंद बाबाकडे भगवंताला घेऊन जात आहे. एका दर्भाच्या टोपलीत भगवंताला घेऊन जात आहे. वर्षा सुरू आहे, शेषादी छत्र दिलं, मागे लक्ष्मी माता रक्षणार्थ आहे. यमुना खूप खूप उत्साहाने वाहत आहे म्हणून भगवंताने आपला चरण काढून जमुना राणीला दर्शन दिलंय.
आयो रे आयो नंदलाल विरजमा, आयो रे आयो नंदलाल, आयो रे आयो नंदलाल विरजमा, आयो रे आयो नंदलाल. बिखरे रंग गुलाल,
भगवान श्री कृष्ण, वा वा वा, काय स्वरूप आहे.
बिखरे रंग गुलाल बिरजमा, आयो रे आयो नंदलाल विरजमा, आयो रे आयो नंदलाल.
भगवंताचं अद्भुत स्वरूप. भगवंताने आपले एक चरण बाहेर काढून दर्शन दर्शन द्यायला सुरुवात केली. भगवंतांनी त्या स्वरूपाचा सगळ्यांना अनुभव प्रदान करायला सुरुवात केली. कोणीही पुष्पांचा वर्षाव हळू करेल, करायचा असेल तर व्यासपीठाकडे करेल. आमचे कन्हैया अजून छोटेसे आहे, पुष्पांचा वर्षाव इकडे करा, व्यासपीठाकडे करा. कन्हैया छोटेसे आहेत ना. भगवान बाल स्वरूप धारण घेतलं.
लाज करे घूंघट ना खोले, लाज करे घूंघट ना खोले, पनघट पे पनिहार ना बोले, पनघट पे पनिहार न बोले, मुँह पे रंग न डाल, मुँह पे रंग न डाल बिरजमा.
बोले कन्हैया लाल की.
जय हो. आयो रे आयो नंदलाल बिरजमा, आयो रे आयो नंदलाल.